माय माऊली नमस्कार. त्रिवेणी ओवी जागर सण वार उत्सव उपक्रमात आज आपण बलिप्रतिपदा पाडवा अभिवाचनातनं श्रवण करूया. लक्ष्मीपूजनानंतरचा दिवस म्हणजे बलिप्रतिपदा. पार्वतीने शंकराला याच दिवशी सारीपाट दुधात हरविले, म्हणून दूत प्रतिपदा पण म्हणतात. हा दिवस विक्रम संवत्सराचा शुभारंभ दिन असतो. या दिवशी गोवत्साचे पूजन करून त्याच्या मिरवणुका काढतात. बळीराजा आणि त्याची पत्नी विंध्याचली यांच्या प्रतिमा काढून त्यांची पूजा करतात. भगवंताने म्हणजे श्री विष्णूने बळीराजाला ठार मारून मोठा पराभव केला, पराक्रम केला. कारागृहातून देवदेवतांना लोकांना सोडविले. त्यामुळे पतीच्या कर्तृत्वाचा अभिमान वाटून लक्ष्मीने श्री विष्णूला दिवाळीच्या पाडव्याला औक्षण केले आणि आनंद शतगुणित केला. त्यानंतर औक्षणाच्या तबकात अनमोल दागदागिने घालून भगवंताने म्हणजे विष्णूने लक्ष्मीला खुश केले. तेव्हापासून पत्नी पतीला या दिवशी औक्षण करते. बळीराजाची ही कथा अश्विन वैद्य त्रयोदशी ते कार्तिक शुद्ध एकादशी या 3 दिवसात घडली, म्हणून यावेळी दीपोत्सव साजरा करतात. अश्विन शुद्ध एकादशी ते कार्तिक शुद्ध एकादशीपर्यंत आकाशदिवा, आकाशकंदील लावतात. या काळात आपले पितर आपल्या घरातील कुटुंबियांकडे स्वर्गातून बघत असतात. त्यांची सतत कृपादृष्टी राहावी म्हणून त्यांच्या स्वागतासाठी आकाशदिवा, आकाशकंदील हा उंचावर लावला जातो. शिवाय या काळात जेथे जेथे दीपोत्सव होतो तेथे तेथे लक्ष्मीचे आगमन होते. म्हणूनच लक्ष्मी स्वर्गातून संचार करत असताना कुठे कुठे दिवे लावले ते बघते आणि तिला आपला दिवस आधी दिसावा म्हणून तो घरावर उंच लावण्यात येतो. अशी एक कथा आहे, अशी एक कथा आहे. श्रवण केले असेल तर प्रतिक्रिया लिहायला विसरू नका. हॅपी दिवाळी, शुभ दीपावली.